निपाणीचे आमदार श्री जोल्ले वहिनी यांनी मी पहिल्यांदा कसनाळच्या गावाच्या स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतो, मगच माझ्या पायावर पाणी घाला असं विधान दोन हजार चौदा या वर्षी निवडून आल्यानंतर कसनाळ गावातील महिला भगिनी सौ जोल्ले निवडून आल्यानंतर कसनाळ गावात आल्या होत्या. वहिनी यांचं अभिनंदन करून पायावर पाणी घालण्यासाठी कसनाळ गावातील महिला भगिनी गेल्या होत्या. त्यावेळी जोल्ले वहिनींनी याचं उत्तर दिलं होतं. मात्र दहा वर्षाचा काळ उलटून गेला तरीसुद्धा सलग तीन वेळा आमदार होऊन सुद्धा कसनाळ गावचा जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा सुटला नाही. याच्यासारखं आणखीन कोणतं दुर्दैव असू शकतं, अशी संतप्त भावना संपूर्ण गावात गॅस्ट्रोच्या भीतीनं दबावाखाली असलेल्या वैतागलेल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. आज संतप्त नागरिक तसेच महिला भगिनी समाजभवन परिसरामध्ये एकत्र येऊन पाणी प्रश्न कायमस्वरूपी न सोडवल्यास येणाऱ्या सर्व काळात सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालू असं खणखणीत इशारा देण्यात आला आहे. अनेकांच्या तोंडून संतप्त भावना व्यक्त झाल्या होत्या. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
आमदारांनी कसनाळ म्हणजे एक वळण टाकलेली गोष्ट आहे. आमचं गाव लहान आहे, आमच्याकडं तुम्ही फक्त मतं मागायसाठी येत आहे. आमदार असतील, खासदार असतील, पंचायत अधिकारी असतील, फक्त तुम्ही आमचा मतासाठी उपयोग करून घेत आहे आणि कुठल्याही सोयी सुविधा आमच्या कसनाळा नाहीत. सगळ्यात माणसाच्या महत्व आयुष्यातला महत्त्वाचा मूलभूत गरज असेल तर पाणी आहे. ही पिण्याची पाण्याची व्यवस्था तुम्ही कायमस्वरूपी अजूनपर्यंत केलेली नाही आणि इथून पुढे पण आपण करणार आहे का नाही?
कायमस्वरूपी पिण्याची पाण्याचे.
एक गॅस्ट्रोनं बळी गेलेला आहे, अजून किती बळीची वाट तुम्ही बघणार आहात?
तुमचं नाव काय?
जीवन कांबळे, जीवन प्रकाश कांबळे, कसनाळ.
कसनाळ. ओके. मावशी नमस्कार.
नमस्कार, मी वंदना पिंटू कांबळे. आमच्या गावाला गॅस्ट्रो लोकांनी गॅस्ट्रो रोगानं अतिशय पिछाडलेला आहे. लहान थोर सगळी गॅस्ट्रोनं आजारी पडलेले आहेत. मंत्री मंत्री हे गा गावात येऊन सांगून जातात की आम्हाला पाणी स्वच्छ शुद्ध मिळणार म्हणून. वीस वर्ष झालं या गावात मी नांदालो, अजून शुद्ध स्वच्छ पाणी माझ्यापर्यंत पोचलंच नाही आणि या गावाला अजिबात स्वच्छ पाणी नाही. आत्ता देतो, उद्या देतो, उद्या टँकर येईल, आज टँकर येईल, टँकरचं सुद्धा पाणी स्वच्छ नाही. आणि आम्हाला कायमस्वरूपी स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. आमच्या गावात चांगलं पाणी यायलाच पाहिजे. आणि नाही जर आलं पाणी तर इथपर्यंत येऊन आम्हाला मला मतदानचा हक्क आहे की नाही? मी मतदान करतोय म्हटल्यावर स्वच्छ पाणी मागणारच आणि मला स्वच्छ पाणी कायमचं मिळालंच पाहिजे. जी ती येऊन आमच्या गावात सांगून जातात उद्या देतो पाणी तुम्हाला, परवा दिवशी पाणी, खरं अजूनपर्यंत पाणी पोचलंच नाही आणि आम्हाला पाणी मिळालंच नाही. तर कधी पाण्याची सोय होते तुम्ही आम्हाला सांगा, किंवा आम्ही असंच बिन पाण्याचं मरू काय तडपडून? पाणी हे मिळालंच पाहिजे आम्हाला. पाणी म्हणजे जीवन.
आज आज ह्या भागाच्या आमदार इथं आल्या होत्या, त्यांना तुम्ही अ, पाण्याविषयी बोलला?
हो बोललो. आमदार आम्हाला दोन दिवसाची चार दिवसाची मुदत सांगून गेल्यात, खरं चार दिवस आमच्यापर्यंत पाणी पोचलंच नाही.
ठीक.
बोला जरा.
नमस्कार, माझं नाव सतीश कांबळे. आता सध्या आपल्या गावामध्ये कसनाळमध्ये गॅस्ट्रो या आजारानं थैमान घातलं आहे, पण प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे असं दिसत आहे. परवा वय आमदार वहिनी स्वतः येऊन गेल्या इथं. त्यांनी स्वतः म्हणजे जाहीर केलं की सगळ्या अधिकाऱ्यांनी आम्ही नु- सूचना दिल्यात, नियोग सांगितले, उत्तमरित्या सोय करले की झाल्या इथं, कारण असली कुठलीही सोय अजूनपर्यंत आम्हाला दिसली नाही.
उत्तमरित्या.
कालच्या पंचायत सुद्धा पाणी टँकरनं पुरत होतं, कारण आज ते पाणी सुद्धा आपल्याला मिळलं नाही. हे इथे स्वतः खंत वाटते खरोखर.